तुम्हाला माहितीये का इथल्या चुलींना जोडून ना एक ड्रॉवर लावलेला असतो. मला Ladakh बघायचे या सिरीजच्या भाग एकवीस मध्ये बघूया की आमच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात कशी झाली.
नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात झाली आणि काल रात्रीच आम्ही द्रासला आलोय. द्रास या जागेबद्दल मी अधिक माहिती तुम्हाला देईन पुढे, पण आता आम्ही चाललोय इकडचा जवळपास जो एरिया आहे तो जरा आम्ही Explore करणार आहोत.
पण त्याआधी इथल्या थंडीत तग धरण्यासाठी आमच्या होमस्टे मधल्या काकूंनी आम्हाला स्थानिक पद्धतीने गरमागरम चुलीवरच्या रोट्या खाऊ घातल्या. आणि हो, रोट्यांना अधिक कुरकुरीत करण्यासाठी इथल्या चुलींना एक विशिष्ट जोडकप्पा असतो जो आम्ही पहिल्यांदा पाहिला. मग पेटपूजा झाल्यावर आमचा मोर्चा निघाला हिंडायला.
तुम्हाला इकडच्या माणसांची सकाळची लाईफस्टाईल दाखवतो.
जसं आपल्याकडे सकाळी उठल्यावर आपण अंगणातला कचरा काढतो ना, तसं इथे मात्र घरावरचा आणि आजूबाजूचा साठलेला बर्फ साफ करावा लागतो. अगदी ही हौस सुद्धा आम्ही इथे पूर्ण करून घेतली आणि मग डोंगरांनी पांघरलेल्या या पांढऱ्या शुभ्र चादरीचा स्वप्नवत नजारा डोळ्यात साठवत आम्ही निघालो पुढच्या जागेवर.
गाडीचा पण बर्फ झाला अक्षरशः, आणि इकडची पण गाडी बघा. आणि आताचं टेम्परेचर मित्रांनो मायनस अठरा आहे आणि त्या गोष्टीमध्ये आम्ही इकडे सर्व्हाइव्ह करतोय. द्रासच्या जवळपासच्या व्हिडिओ, द्रासची लोकल घरं, द्रासचा हा जो सराउंडिंग आहे हा जर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पुढे बघायचा असेल तर आपल्या Chakarmani Vlogs चॅनलला फॉलो करा.